ऊच नीच काही रंक मोठा नाही, श्रीमंत नाही, जवान नाही, म्हातारा नाही, मुलगा नाही ना मुलगी नाही, सगळ्यांना अधिकार आहे. कोणा कोणाला? या रे या रे लाल.
या रे या रे.
सगळे जण या बाबा, सगळ्या जाती धर्माचे सगळे सगळे या. इथं देवाच्या दरबारात हाच पाहिजे, ह्यानच पाहिजे, त्यानच पाहिजे, चालत राहते मामा. ते काय कधी कधी थोडस लक्ष कमी झालं की असं पण आणलंच की पट्टीवर. रेल्वे खाली घसरूच देना, मला माहिती आहे तुम्ही वाघ आहे. मामा, तुम्ही आले नाहीत परवा त्या डीबी पाटलाच्या पुण्यतिथीला नायगावला, हो, मोठा नाही, जात नाही, पात नाही, कोणी गरीब नाही, श्रीमंत नाही. काय वाटायला तुम्हाला? मला आठवते ह्या मुलाचं वय. बघता बघता सगळं निघून जाते. तुमच्या पाया पडतो, एक लक्षात घ्या. बघता बघता मी 60ला गेला, मला पत्ता नाही, डॉक्टर असून पत्ता नाही. तुम्हाला काय कळलं बिचारे हो, तुमच्या पाया पडतो. गुणानं ऐका, भगवंताचं चिंतन करा माय. ह्या लेकरायचं वय मला उगं सहज आठवते म्हणालो. दादा, मी असा सरळ चालत गेलो नाही म्हणालो, कातरून चलावं कातरून. हा, कातरून तुला माहित नाही, तू अजून थोडे दिवस. त्यानं याला या करत कातरून चालायचं. कातरून चलावं म्हणालो नसा उगा छाटून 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 गेलं, कटून गेलं, टंगड्या टंगड्या अडकालीत म्हणालो विठ्ठल. मग मीच गडगेकर हो ना मामा, त्या वयात मीच होतो ना, या वयात मीच होतो ना, आता गडगेकरच आहे ना. का दशा व्हावा म्हणालो? का तुझं तुझ्या हातात नाही राजा, तुझं वय तुझ्या हातात, तेच चाटून चाललास ना, तेच कातरून चाललास ना, मग आता तूच पायात पाय का अडकतो? तू तुझा नाहीस, काय आहे तुझं? काहीच नाही म्हणालो. सगळं सगळं मिथ्या आहे. माझ्या भगवंताचंच नाव सत्य आहे, एक लक्षात घ्या. सगळं खोटं आहे. काय जणांचं एक आहे का मामा? एक जण म्हणते, काय म्हणते देवा चिंतन करावं, दुनियाची शेंग व्हायली आम्हाला आता एवढा पैसा, पैसा तुमच्या पाया पडतो, एक लक्षात घ्या. वय निघून गेलं तसा पैसा उगं चलन आहे, उगं सहज जाते म्हणालो. अरे न धरी धनाचा हा विश्वास, जैशी तरुवर छाया. सकाळ झाली की दुपार, दुपार झाली की सायंकाळ, बघता बघता अंधार. विठ्ठल. मामा, पैसा तरी आपल्याकडे राहते का? सकाळ झाली की दुपार, दुपार झाली सायंकाळ, बघता बघता अंधार आहेच काय त्याला? पैसा नाही ना, हे नाही ना, ते नाही, काहीच नाही. पाया पडून सांगतो, एक वेळ हे जीवन मिळालंय, याचं सोनं करा, अन्यथा थाटून थाटून मला काय म्हणतात, काहीच म्हणणार, तुला पागल म्हणतात. विठ्ठल. कारण असं आहे, काय आहे तुझ्या हातात, काय थाटायचं, काय थाटायचं मामा? आपल्या हातातच काय? अरे येड्या, बघता बघता सगळं निघून गेलं, सगळं निघून गेलं. काय कमवलंय? आयुष्यभर केलेली मरमर एका क्षणात क्षणभंगूर. का, का, का? म्हणून तुमच्या पाया पडून विनंती आहे, भगवंताचं नाव घ्या, कोणत्या देवाचं नाव घ्या, यानं हे, त्यानं ते, यानं हे सोडा मायबाप हो, तुमच्या लाख वेळा पाया पडतो, एक लक्षात घ्या, हे जीवन पुन्हा